महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सिनेमा. इथं हिरो, व्हिलन, साईड हिरो आणि अचानक स्टेजवर येणारा सरप्राईज कॅरेक्टर सगळं काही. गेल्या काही दिवसात या सिनेमात एक नवीन स्टोरी आली आहे आणि त्यात मुख्य ॲक्टर आहेत raj thackeray. छोटे पक्ष आणि एक मोठा प्लॅन. raj thackeray हे नाव जेव्हा उच्चारलं जातं तेव्हा डोळ्यासमोर एक आक्रमक, अभ्यासपूर्ण आणि काहीसं गूढ व्यक्तिमत्व उभं राहतं, ज्यांच्या भाषणाला हजारोंची गर्दी असते. गेल्या काही वर्षांपासून राजकारण आणि raj thackeray हे समीकरण तसं अस्थिरच होतं, पण आता महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. raj thackeray यांच्या पक्षाला म्हणजेच मनसेला गेल्या 19 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये म्हणावं तसं यश मिळालं नाही. तेच raj thackeray आता काही छोट्या पण प्रभावी पक्षांना सोबत घेऊन एक नवा राजकीय फॉर्म्युला तयार करत आहेत का? आणि 19 वर्षात जे जमलं नाही ते आता शक्य होणार का, हाच प्रश्न सध्या सर्वांना पडत चाललाय. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया raj ठाकरेंच्या या नव्या खेळीमागचं नेमकं राजकारण काय आहे ते. मित्रांनो, 2006 साली जेव्हा raj thackeray यांनी shivsena सोडून मनसेची स्थापना केली तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वादळ आलं होतं. मराठी माणसाचा आवाज म्हणून मनसेला प्रचंड पाठिंबा मिळाला. 2009च्या विधानसभा निवडणुकीत तर मनसेनं 13 आमदार निवडून आणले. मुंबई पुण्यात त्यांचा दबदबा वाढला, पण त्यानंतर मात्र मनसेची एकाकी वाटचाल सुरू झाली. पक्ष वाढला पण निवडणुकीत यश कमी होत गेलं. raj thackeray यांचे आक्रमक भाषण, त्यांची शैली आजही तरुणांना आकर्षित करते, पण मतांमध्ये त्याचं रूपांतर होताना दिसत नाही. मनसेची ओळख एका एकट्या वाघासारख्या पक्षाची झाली आहे. त्यांनी युती केली नाही, पण महाआघाडीत ते बसले नाहीत. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून मनसे हा एकटा पक्ष म्हणून निवडणुका लढवत राहिला, पण हवं तसं यश काही मिळालं नाही. आता याच एकाकी वाटचालीला raj thackeray यांनी पूर्णविराम देण्याचं ठरवलंय का? कारण सगळ्या चर्चांना खरी सुरुवात झाली ती रायगडमध्ये, जिथं raj thackeray यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यक्रमात हजेरी लावली, शेकापच्या मेळाव्यात हजेरी लावली. शेकाप ज्याचा इतिहास महाराष्ट्राच्या निर्मितीपासूनचा आहे, त्या पक्षाच्या व्यासपीठावर raj thackeray गेले आणि त्यांनी मार्गदर्शनही केलं. शेकाप हा रायगड आणि आजूबाजूच्या परिसरात एक मजबूत आणि जुना पक्ष आहे. त्यांच्याकडे निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी आहे, जे पिढ्यानपिढ्या त्यांच्यासोबत आहे. शेकापचे नेते, कार्यकर्ते आणि raj thackeray एकाच व्यासपीठावर एकत्र आल्यानं रायगडच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली, raj thackeray आता शेकापसोबत युती करणार का? शेकापसोबत raj thackeray गेल्याने मनसेला रायगडसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यात एक मजबूत स्थान मिळू शकतं अशी शक्यता निर्माण झाली. मनसेला शहरी भागात जास्त पाठिंबा आहे, पण शेकाप ग्रामीण भागातील पक्ष आहे. त्यामुळे युती झाली तर शहरी आणि ग्रामीण मतदारांना एकत्र आणण्याचा एक यशस्वी प्रयोग ठरू शकतो. रायगडमधील या घडामोडीनंतर लगेचच विदर्भातील एक मोठं नाव चर्चेत आलं, ते म्हणजे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा बुलंद आवाज म्हणजेच बच्चू कडू. बच्चू कडू यांनी नुकतीच राज ठाकरेंची भेट घेतली. खरं तर मनसेनं बच्चू कडूंच्या एका आंदोलनाला पाठिंबा दिला होता. तेव्हापासूनच या भेटीची चर्चा सुरू होती. बच्चू कडू हे विदर्भातील एक आक्रमक आणि लोकप्रिय नेते आहेत. महाराष्ट्रभरात त्यांची क्रेज आहे. त्यांचा प्रहार पक्ष विदर्भाच्या राजकारणात एक महत्त्वाची ताकद आहे. त्यांची ओळख एका लोकांच्या नेत्याची आहे, जो थेट रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न सोडवतो. raj thackeray यांच्याशी बच्चू कडूंची जवळीक वाढल्यानं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. raj thackeray आता विदर्भातील प्रहारसोबत युती करून आपली ताकद वाढवणार आहेत का? मुंबई आणि रायगड नंतर आता विदर्भातील मनसेला एक नवा चेहरा मिळणार का, असे अनेक प्रश्न सध्या राजकीय विश्लेषकांना पडले. मनसेची मुंबई आणि ठाण्यातील ताकद आणि बच्चू कडूंची विदर्भातील ताकद एकत्र आल्यास एक शक्तिशाली राजकीय समीकरण तयार होऊ शकतं. raj thackeray यांच्या या नव्या फॉर्म्युल्यामागं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे त्यांची चुंबकीय ताकद. तुम्ही विचार करा, raj thackeray सध्या कोणत्याही मोठ्या सत्तापदावर नाहीत. त्यांच्या पक्षाकडं फारसं संख्याबळ नाही, तरी सत्ताधारी असो वा विरोधक सगळ्यांनाच raj thackeray आपल्यासोबतच असावेत असं वाटतं. त्यांच्या भाषणाची पद्धत, त्यांची आक्रमक भूमिका आणि विशेषतः मराठी माणसासाठी त्यांची असलेली प्रतिमा आजही कायम आहे. हेच कारण आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिथं महाविकास आघाडी आणि महायुती यांचा सामना होणार आहे, तिथं raj thackeray एक एक्स फॅक्टर ठरू शकतात. राजकारणात प्रत्येक पक्ष आपापल्या सोयीनुसार राज ठाकरेंना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्यामध्ये आणखी एक मोठी गोष्ट चर्चेत आहे, ती म्हणजे ठाकरे बंधूंची एकत्र येण्याची शक्यता. गेल्या काही दिवसांपासून हिंदी सत्तेच्या विरोधात राज आणि uddhav thackeary दोन्ही भाऊ एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत मनसे युती करेल का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. या युतीमुळं मुंबईतलं राजकारण पूर्णपणे बदलू शकतं असं राजकीय जाणकारांना वाटतं. पण raj thackeray फक्त मुंबईपुरते मर्यादित राहणार नाहीत अशी चिन्ह दिसत आहेत. गेल्या 19 वर्षात मनसेला निवडणुकांमध्ये एकट्याने लढताना अपेक्षित यश मिळालं नाही, पण आता raj thackeray एक नवं गणित जुळवून आणताना दिसत आहेत. ते थेट काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती न करता शेकाप आणि प्रहारसारख्या छोट्या पण प्रभावी पक्षांना सोबत घेऊन त्यांच्या भागांमध्ये आपली ताकद वाढवणार आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या नव्या रणनीतीमुळं मनसेला राज्याच्या विविध भागात एक मजबूत स्थान मिळू शकतं. 19 वर्षात जे जमलं नाही ते आता छोट्या पक्षांना सोबत घेऊन raj thackeray साध्य करणार का? आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडामोडी होतात हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. raj thackeray शेवटपर्यंत आपले पत्ते लपवून ठेवतील.
ही खरं तर राज ठाकरेंची स्टाईल आहे. योग्य वेळ येईल तेव्हा अचानक घोषणा होईल, धमाकेदार भाषण होईल आणि सगळ्यांना चकित करणारा निर्णय दिसेल. मित्रांनो, जर हे गणित जमलं तर मनसेच्या स्थापनेनंतर 19 वर्षांनी पहिल्यांदा सत्ता समीकरण उलथून टाकण्याची वेळ येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे यांचा नवा फॉर्म्युला यशस्वी होईल का? तुमच्या प्रतिक्रिया comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.